तर मंडईमध्ये आवाजाव करणारी लोक आहेत, थोडंच बोलतात कारण जायचं असतंय. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव?
संभाजी कोळी.
आता पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळी सध्या चालू आहे, तर या नगरपालिकेमध्ये काय बदल होईल, काय काय वाटतं तुम्हाला?
प्रणितीताई तरी.
हा, परिणीत आहे भालके.
प्रणितीताई बालके. हां,
बरं, नेमकं आता कशी लढत होईल? आता हे सगळे एकत्रित आहेत आणि परिचय हा बर
ते आणखीन काय काय कळाय मार्ग नाही, कळाय मार्ग नाही, कसं होईल? प्रणितीताई बसणार शंभर टक्के.
बर कुठल्या विकासाचे मुद्दे असतील पंढरपूरमध्ये? काय म्हणजे काय विकास राहिलाय वगैरे?
आता एवढं काय एवढं माहीत नाही, आम्ही गादेगावच आहे.
नाही, आत गादेगाव आहे. तर बाहेरची लोक आहेत आणि त्याच्यामुळं थोडंसं काय बोलू शकत नाही. पण काय नाव?
बोला. दीपक चव्हाण.
हा, बरं.
दीपक चव्हाण.
आता पंढरपूरच्या नगरपालिका सध्या जोर धरत आहे, लोक अर्ज भरत आहे वगैरे, तर आता काय वाटतंय कशा निवडणुका होतील?
हां
निवडणुका कशा होतील?
हा फाय फाईटमध्ये होणार.
ओनली फाईट म्हणजे कोणासोबत कोण?
हां, हे म म विठ्ठल परिवार आणि परिचारक.
विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार. मग आता म्हणजे इकडं जी काय सगळी नेते मंडळी एकत्र आलेली आहे आणि इकडं परिचारक आहेत, तर त्याच्यामुळं कुणाची फाईट जास्त राहील, कोण वनवे येईल का वनवे येणार का दोघात असं तुरुस होणार?
ह्याच्यात. हां हां सुरूच होणार, वरवी होणार ना.
बर, कुणा कुणात नेमकं कसं?
अं, हे विठ्ठल परिवार, पांडुरंग परिवार.
बर, मग आता मग सत्ता परिवर्तन होणार का जसं आहे तसंच
सत्ता परिवर्तन होणार की.
होणार?
होय.
मग सत्ता परिवर्तन होण्यासाठी असं कुठले प्रमुख मुद्दे आहेत की लोक त्याच्यावरती नाराज होऊन सत्ता परिवर्तन करतील?
हे धुळेचा मुद्दा, रस्त्याचे मुद्दे ते,
हा
गावात घाण साहेब वाहने
बर.
हे मुद्दे ते. नगरसेवक नगरसेवक नसल्या परिषद राजूर होती, काय कामं जाणार लोकांची.
आता हे नेते मंडळी म्हणजे आता निवडणुकांसाठी आलेले आहेत, परंतु कुठेही जास्त प्रमाणात त्या विषयावर कधी बोलताना पाच वर्ष दिसली नाही.
हां, बरोबर आहे.
ज्या धुळीच्या मुद्द्यावर किंवा खड्ड्याच्या मुद्द्यावर जी लोक बोलणार आहेत किंवा त्या मुद्द्यावर त्यांची निवडणूक असणार आहे, पण कुठेही पाच वर्ष झालं कुठेही जास्त प्रमाणात ती दिसली नाहीत किंवा पुढे आली नाहीत वगैरे.
आ- आता हे म- हे झालं ना, धुळा आत्ताच उभा लागला ना या दोन वर्षात.
दोन वर्षात अगोदर नव्हती.
हा, धुळा जास्त झाला आहे. धुळे एवढी आलो नव्हती, कमी होत होती, पण आता लय झाली ना.
आता बऱ्याच वर्षापासून ह्या मंडईचा प्रश्न आहे, नवीन गाळे झाले पाहिजे, व्यवसाय वाढले पाहिजे, असं कुठेही व्यवसाय वगैरे दिसत नाही, तर त्याच्या संदर्भात काय?
हम्म. व्यवस्था झालं पाहिजे आहे, म्हणजे भाजी मंडई चांगली झाली पाहिजे इथले.
बर,
असे रस्ते बसा पाहायला नाही पाहिजे लोकांना. ह्यासाठी कोण प्रयत्न करत नाही.
तर कसा माणूस कसा पाहिजे नगराध्यक्ष पदासाठी, कसा माणूस पाहिजे?
काम करणार माणूस पाहिजे.
बर, आता जी काही नगराध्यक्ष पदासाठी जे नावं पुढे येतात त्यात तुम्हाला असं कुठलं नाव वाटतं की हे नाव आम्हाला योग्य आहे, ते काम करेल आमचं?
हां, जर व- पहिले पहिले विद्यानगराचे आहेत ना, त्यांना जर तिकीट मिळालं तर ते बसतील, त्यांना तिकीट नाही मिळालं परदेशी पंधरा भोसले हे भालके.
भालके.
दुसरं कोण असं नाव, दुसरं दोन नंबरचं, आता एक नंबरला तुम्ही भालके सांगितलं, दोन नंबरला कुठलं नाव असं चर्चित असं वाटतं तुम्हाला?
हा,
दोन नंबरला नाव कुठलं चर्चित आहे असं वाटतंय तुम्हाला?
विठ्ठल परिवार ना, त्यांचे कोण आहे?
हा.
वन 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 नाव आहे एक.
तर अशा पद्धतीनं लोकांची प्रतिक्रिया आहे आणि जे काय थोडक्यात माहिती आहे ते सांगतात, कारण की पूर्णतः माहिती नाही, पण जे काय लोकातून चर्चा होते त्या चर्चेच्या अनुषंगाने लोक बोलतात आणि आवक जावक करणारे लोक आहेत आणि जो व्यवसाय करणारे आहेत तर सरासरी शेतकरी लोक आहेत, त्याच्यामुळे पंढरपूर नगरपालिकाबद्दल थोडंसं त्यांना माहीत नाही, पण त्यांचं असं मत आहे की या नगरपालिकामध्ये फक्त रस्ता धूळ याच्यावरती नगरपालिका होते आणि परंतु आजपर्यंत त्याचा विकास झालेला नाही. आणि इथले जी काय स्थानिक जी काय गोष्टी आहेत, रस्ता आहे किंवा बाकीचे खड्डे खुड्डेचं आहे, तर ती व्यवस्थित झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना कुठेतरी बसायला जागा दिली पाहिजे. काका नमस्कार.
नमस्कार.
तर आता आपण भाजी मंडईमध्ये आहे, तर हे कसं विकसित झालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला? कारण गर्दी वगैरे होते, आता जर समजा मंगळवारचा बाजार असला तर गर्दी प्रमाण खूप असते आणि महत्त्वाची गोष्ट जी काय आतली जी दुकानदार आहेत मोठी मोठी, त्या दुकानदारांना गाड्या आणण्यासाठी देखील प्रॉब्लेम होतोय. हे बसलं शेतकरी ठीक आहे, पण त्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
रस्ते जरा मोठे केले पाहिजेत आणि मध्ये आधी जे लोक बसतात त्यांना वेगळी जागा हे करून दिली पाहिजे, म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्यांना व्यवस्थित होईल.
आता पंढरपूर चे निवडणूक सध्या चालू आहे नगरपालिकेची, तर त्याच्याकडे कसं बघताय आता सध्या तुम्ही? नाही बरं बरं नगरपालिका बदल झाला पाहिजे का हाही तसं राहिलं पाहिजे?
नाही नाही, बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
बर बरं, आता प्रमुख मुद्दे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र मानलं जाते, निधी येतोय, मंत्री खासदार बरेच लोक इथे येतात वगैरे, पण तसा विकास झालेला नाही, तर ते तसं तुम्हाला काय वाटतंय?
तसं नाही नाही विकास झाला नाही, विकास झालेला नाही, विकास झाला पाहिजे पंढरपूरचा. एवढा निधी येतो, हे होतो, तर तुम्ही म्हणावा असा विकास होत नाही.
आता मागटल्या एक दोन महिन्याखाली म्हणजे वारी यायच्या अगोदर तर इतकं पंढरपूरमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य होतं, कमीत कमी दीड दीड दोन दोन फुटाचे खड्डे होते, पण आता अचानक ते बुजवले. नेमकं मी जनतेसाठी बुजवले वाटतंय का तुम्हाला, का नेत्या मंडळीसाठी बुजवले वाटतंय तुम्हाला?
नाही, जनतेसाठी नाही मुजवलेले, कारण ते तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत.
जर समजा आता एखादा खड्डा बुजवला तर परत तीच एक तीन चार महिन्यात तिथंच खड्डे पडतात वगैरे, म्हणजे काम तशा पद्धतीचं नाही का?
नाही, नाही, काम तशा पद्धतीचं नाही, व्यवस्थित काम झालं पाहिजे, उत्कृष्ट दर्जाचं.
मग आता हे तर नगरपालिकेला असा असा कसा उमेदवार पाहिजे नेमका?
ना मनोभावे सेवा करणारा पाहिजे, जनतेसाठी सेवा केली पाहिजे त्यांना, असा उमेदवार पाहिजे.
तर अशा पद्धतीने आहे की जे खड्डे पडतायत ते निष्कृत दर्जाचं काम होतंय, परंतु इथं जे नगरपालिका आहे किंवा इतर निवडणुका होतात ते चांगला उमेदवार हवा आहे असं लोकांचं मत आहे.
खड खड्डे धूळ या या विषयावरती निवडणुका होणार आहेत, त्यात काही दुमत नाही. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय ना
रोहिदास ज्ञानेश्वर आके.
बरं, आता पंढरपूरमध्ये नगरपालिकेच्या रणधम रणधुमाळी सध्या चालू आहे, त्या अनुषंगाने काय वाटते पंढरपूरचा विकासावर तुम्हाला काय वाटतंय?
पंढरपूरचा चांगला आहे विकास.
चांगला विकास आहे का?
हो,
हे आता पंढरपूरमध्ये कुठला चांगला विकास आहे नेमकं काय?
सगळं चांगलं आहे, रस्ते चांगलं चालू आहेत सगळीकडे बऱ्यापैकी. हम्म.
आता निवडणुका कशा होतील?
निवडणूक आता परिचारकच आहे आम्ही तर.
बर, परिचारक.
हम्म. हम्म.
आता हे सगळे नेते मंडळी एकत्र आले, परिचारक एका साईडला झालेत वगैरे, लोक म्हणतात रस्ता खड्डे धूळ आहे, विकास झालेला नाही वगैरे.
काय फरक पडत नाही लोकांच्या.
बर, पण आता नगराध्यक्षासाठी कुणाचं नाव पुढे येतंय, परिचारक असेल किंवा इकडे पलीकडे असेल?
हम्म. ते आता मालकच ठरवतील.
बर,
हम्म, कोण असेल ते आता प्रशांत मालकच ठरवणार.
बर, तुम्हाला काय वाटतंय काका?
हम्म.
आपल्याला काय ते कोण जर आलं तर आपल्याला काय आता करणार आहे आपण, आपले आपले पोट निर्वाह चालू जायची सगळी.
बर, नाही पंढरपूरचा विकास कसा वाटतोय तुम्हाला, काय झाला पाहिजे काय?
परिस्थिती झालाच पाहिजे.
बर,
परिस्थिती मालक काय ठरवल तीच जाईल.
पंढरपूरचा काय काय विकास राहिलाय अजून करायचा?
काय रस्ते चालू आहे, सगळं चालू आहे.
बर, आता काय लोक तर म्हणतात रस्ता खड्डं पडलं होतं बरेच आणि धुळीचा प्रॉब्लेम आहे म्हणतात.
काय तेवढं राहतच असते, तेवढं तेवढं होतच असते ते, त्याचं काय नाही.
बर, आता तुम्ही तरुण म्हणून पंढरपूरमध्ये व्यवसायासाठी काय केलं पाहिजे? व्यवसाय वाढला पाहिजे तर तरुण तरुण कामाला लागेल आणि व्यवसाय वाढला तर पंढरपूर डेव्हलप होईल.
बरोबर आहे.
तर काय पंढरपूरमध्ये कंपन्या आल्या पाहिजे त्या मोठ्या एम I D C सारख्या इथे, म्हणजे रोजगार भेटेलच ना. हम्म.
अजून काय वाटतं की तुम्ही अजून जे आता उमेदवार येतील त्यांनी पंढरपूर कसा विकसित केला पाहिजे?
अं, येणाऱ्या उमेदवाराने नक्कीच अं, सगळेच रस्ते हे सुधारणा केली पाहिजे, ते बऱ्यापैकी कंपन्या बिंपन्या असं सगळं रोजगाराकडेही लक्ष दिलं पाहिजे तरुणांच्या. हम्म.
आता हे भाजी मंडईमध्ये आहे तर इथं बरेच भाजीवाले किंवा शेता गावाकडली शेतकरी आहेत वगैरे, तर ते लोक असे म्हणतात की चिखल झाल्यानंतर ना बसायला प्रॉब्लेम होतोय, आम्हाला जागा व्यवस्थित झाला पाहिजे, तरी कसं डेव्हलप झालं पाहिजे?
तेवढे ते सुधारणा करायला पाहिजे तेवढे. हम्म.
बंदोबस्त केलाच पाहिजे.
तेवढं चिक हम्म.
आता सर्वात मोठ्या वाऱ्या असतात मोठे, त्याच्या अनुषंगाने तरुणांसाठी असं काय केलं पाहिजे व्यवसाय संदर्भात?
वारीच्या टायमिंगला का? वारीला काय तरुणांना रोजगारच भेटला पाहिजे बऱ्यापैकी, काय तर व्यापार म्हणा काय सगळीकडे असं.
नोकऱ्या कोणाला
हम्म.
तर असं मत आहे की काही जणांचं मत आहे की रस्ते हे व्यवस्थित आहे, कुठं खड्डे कुठे नाहीत, परिचारक ग्रेट आहेत, असं काही जणांचं मत आहे. काही जणांचं मत आहे की ही सत्ता बदलली पाहिजे, कारण की रस्ते खड्डे जसे तसे परिस्थिती आहे, त्याच्यामुळं हे कुठंतरी परिवर्तन झालं व्हायला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे असं मत आहे. नमस्कार, काय नाव?
सुरेश बापू नवले.
बर. दादा मला सांगा की आता पंढरपूरच्या विकासासंदर्भामध्ये नगरपालिका सध्या मैदानात आहे, जसं जमल तसं अर्ज भरतायत वगैरे, जे त्याचा अजेंडा हे करतात, पण पंढरपूरचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. विकास नावाच्या खाली बकासच आहे.
बर.
विकास नावाची माणसं पंढरपूर होतात, पण विकास दिसलाच नाही कधी.
हा हा बर.
ना माणसं दिसली विकास नावाची, हा दिसलाच नाही.
विकास नावाची माणसं दिसली पण विकास बर. आता असं मानलं
आता तुम्ही इथं फिरताय, धुळीने तुमच्या छातीत छातीत चिखल होईल बघा. धूळ श्वासोच्छ्वास त्रास व्हायला लागला लोकांना. खड्डे आहेत, खड्ड्यात रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता कळतच नाही.
मग आता निवडणुका सध्या आहेत, पांडुरंग परिवार एका साईडला, विठ्ठल परिवार आहे वगैरे, कशा निवडणुका होतील नेमक्या?
आता निवडणुका त्यांचे त्यांच्यात मिळणार आहे का असं कसं काय चाललंय हे समजतच नाही. पण आम्हाला काय कोणी निवडून येणार, आम्हाला स्वच्छ सुंदर असं पंढरपूर पाहिजे ना, पण ते कोणच करू शकत नाही. आता एवढं मोठं दक्षिण काशी असलेलं पंढरपूर आपलं, लाखोन निधी येतोय, जातोय कुठं कळतच नाही. त्या मानानं नाही ना. दक्षिण काशी असलं कसं पाहिजे, सर्वांग सुंदर पंढरपूर पाहिजे.
आता काही जणांचं मत आहे की इथं रस्ता धूळ आणि वारीसाठी वारीसाठी जे मध्ये रस्ते केले, अगोदर बघितलं तर एक चार पाच महिन्यापूर्वी पूर्ण खड्डे होते बरे, पण परत ते खड्डे बुजवले, नेमकं त्यांच्यासाठी बुजवले का नेते मंडळी कोणासाठी बुजवले नेमके?
नेत्यासाठी बुजवलं ना, ठिगळ लावलंय त्याला, वाटव काय हा चांगला आहे म्हणून त्याला ती यायसाठी.
बर.
मग जनता मरण खड्ड्यात का जायना, काय करायचं त्याला? जनतेचं कोण घेत पडलेला, तुला धुळे श्वासोच्छ्वास होऊ दे आणि तिकडे तुझं वाटलं होऊ दे, यांना काय घेणं देणं नाही.
आता जे लाइटिंग वगैरे केलं जातंय वगैरे, पण विशेष रस्त्याला लाइटिंग केलं जाते किंवा बाकीच्या गोष्टी, असं स्थानिकांचं मत आहे, तर तुम्हाला काय मत आहे तुमचं?
आता विशिष्ट मध्ये त्याला दिसलं पाहिजे ना, तिकडून मंत्री येतोय, त्याला तेवढं दिसलं पुरतं झालं ना, काय पंढरपूर आहे नाही एवढंच.
आता जेवढे काय नगरपालिकेमध्ये जेवढे वार्ड आहेत, जे वार्ड आहे त्या वार्डामध्ये म्हणावा असा विकास झालेला नाही, रस्ते असतील, गटरे असतील, सातत्यानं त्या मुद्द्यावर बोललं जातंय, परंतु आता काय बदल कसा होईल किंवा काय मुद्दे येतील लोकांकडून?
आता लोकांना कळून चुकलंय, लोक शहाणे असतील तर आपला उमेदवार कामाचाच निवडतील.
बर. नगराध्यक्ष पदासाठी कुठलं नाव चर्चेत येते असं वाटतं तुम्हाला, आणि नगराध्यक्ष कसा असावा?
नगराध्यक्ष सर्वांग सुंदर असावा, असं म्हणजे पंढरपूर असं तीर्थक्षेत्र आहे आणि पंढरपूरचा विकास असा घडवणार असावा, पंढरपूर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेचं उच्चांक घडवणार असावा असं मला वाटतंय.
तर अशा पद्धतीनं दादांनी अतिशय छान पद्धतीनं आपल्याला सांगितलंय. परंतु आता या ठिकाणी तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आता इथं तुम्ही बघू शकताय की इथं जास्त गर्दी होते, जास्त गर्दी होते, परंतु इथं रस्ता वगैरे व्यवस्थित झाला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
व्यवस्थित झालाच पाहिजे, जास्त मोठा झाला पाहिजे, प्राधिकरण जास्त झालं पाहिजे. आणि इथं बाजारची जरा सोय होत नाही, त्यासाठी जरा मोठं व्यवस्थित मार्केट पण केलं पाहिजे.
हा.
मार्केट सगळ्या रस्त्यावर नाही, दुकानदार त्रास देतात, त्याचं पण जरा थोडी व्यवस्थित केलं पाहिजे.
म्हणजे जे अं, भाजी विक्रेते आहेत तर त्यांना पण त्या दुकानदाराकडून त्रास होतोय.
होत आहे, त्यासाठी मार्क मार्केट दुसरीकडे चेंज केलं पाहिजे त्यांनी जरा.
बर, त्यांच्यासाठी पण बर, मार्केट चेंज केलं आता.
सर- सर्वांना त्रास होतो याचा, जनतेला होतोय आणि बसणाऱ्या व्यापारी लोकांना पण त्रास होतो याचा.
बर,
बघा,
नेमकं कसं डेव्हलप केलं पाहिजे? आता हे धूळ उडते आणि किंवा रस्त्यामध्ये आवक जाऊ जास्त प्रमाणात, आता आपण थांबलो तर लोक येऊन थांबतात, रस्त्याचे रुंदीकरण कमी आहे, तर काय कसं डेव्हलप केलं पाहिजे?
रुंदीकरण जादा झालं पाहिजे, नाहीतर मार्केट दुसरीकडे गेलं पाहिजे.
बर, पण आता पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवाराची लढत होणार आहे. काही ठिकाणी जास्त नेते मंडळी, काही ठिकाणी परिचारक, तर सत्ता बदलली पाहिजे काय?
नाही तर सत्य सांगू शकत नाही आपण.
बर,
चांगलं सत्तेत जी कोण उमेदवार आहेत त्यांनी काम व्यवस्थित केलं पाहिजे,
पण विकास झाला पाहिजे का नाही असं पंढरपूर?
विकास झालाच पाहिजे, महत्वाचा विकास आहे.
बरं, आता पंढरपूर पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये रस्त्याचे दुरावस्था तुम्ही बघितली. वारीच्या अगोदर ते रस्ते खड्डे कमीत कमी एक एक ते दीड दीड फुटाचे खड्डे होते, ते अचानक रातच बदलले. मग तख्त बदलले का ताज बदलले का रातात सगळ्या गोष्टी बदलल्या. तशाच पद्धतीनं कुठं तर अशी सत्ता बदलली काय?
सत्तेबद्दल मी काय बोलत नाही तुम्हाला. सरकार या बाबतीत निर्णय घेईल. सध्या प्लॅन चाललेला आहे पंढरपूरचा, त्या निमित्ताने रस्ते मोठे होतील, त्यावेळेस याची सुधारणा होईल असं मला वाटतंय.
आता काय जण असं म्हणते बरेच वर्षापासून सत्ता तिकडे आहे परंतु तसा विकास झालेला नाही, असं काय जण म्हणतात. रस्ते खड्डे धूळ, तुम्ही बघितला तुम्ही धूळ दिसते तुम्हाला.
नाही
एक पाच दहा मिनिटं जर आता इकडे गेलो आपण बाहेर, पाच दहा मिनिटं जर आपण बाहेर बसलो तर कमीत कमी आपल्या कपड्यावर आणि शरीरावर पूर्णपणे धूळ पडते.
नाही आहे, सध्या आहे, धुळीचं आहे, साम्राज्य आहे आहे रस्त्याची कामं चालू आहेत. एक अंदाजे बघण्यात तरी येतंय माझ्या,
बरं, आता कुणाची कुणाची सत्ता राहणार किंवा कसं निवडणूक होणार काय, तुमचं काय मत आहे?
हे आता सांगू शकत नाही.
आता काय सांगू शकत नाही.
बर, नाही आता इथं धुळीचं साम्राज्य आहे, पंढरपूरमध्ये विकास झाला पाहिजे. तर आता तुम्ही एक व्यवसाय म्हणून आहे, तर व्यवसाय म्हणून काय बदल झाले पाहिजे?
खड्डे बिड्डे सगळे चांगले झाले पाहिजे.
बर, तर हे पंढरपूरची मुख्य बाजारपेठ आहे. तर दादा काय समस्या आहेत पंढरपूरमध्ये तुम्हाला आता इथं?
काय नाही कोणी खड्डा कुड्डे ऐकून घेत, पाणी साठतं, चेंबर केले खाली एक चेंबर वर नाही ऐकून घ्या, समोर चेंबर आहे इथं, त्या चेंबर थांबते पाणी ऐकून घ्या आणि पाण्यामध्ये ऐकून घ्या ते घा- घाण अडकले पाणी माझ्या पैसे येतं ऐकून, तरी कट्टा करून घेतला ऐकून घ्या, त्या कट्ट्याची ऐकून पावती फाडतो मी काढतो काढताना नाही. कोण टेबल केला कोणी काय केलं, आम्ही ऐकून कसं गरीब माणसं करून खातो आम्ही ऐकून घ्या. हा तरी आम्हाला ताप भरपूर पाण्याचा ताप भरपूर तो काढताना नाही.
मग आता पंढरपूर नगरपालिका सध्या निवडणुका सध्या जोर धरत आहे, तर काय काय वाटतंय नगरपालिकेला तुम्हाला बदल व्हायला पाहिजे का जसं तसं राहिलं पाहिजे का नवीन कोण माणूस आला पाहिजे?
हा हे आपलाहीच माणूस ऐकून घ्या भगीरथ भालके.
भगत बालके,
हा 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 मग
भगत बालके बसणार.
कसं परिवर्तन होईल आता, कसं कशा लढाई लागतील नेमकं?
लढाई काय विषय ऐकून घ्या, डोळे ऐकून घ्या, मंडळ भर मंडळ ऐकून दहा वेळा बसणार आहे ऐकून घ्या. आता त्याच्यावर जीव पंढरपुरात पूर्ण जीव आहे त्यावर. हा
तर आता काय तर म्हणतात की परिचारक बसणार आणि किती एकत्र राहील तर
या पद्धत त्यांचा विषय ऐकून घ्या. राजकारण ऐकून एवढं किती केलं ऐकून घ्या. आता आमची भूमिका ऐकून घ्या. गेल्या बरं ऐकून भगे बारकी बसलं होतं ऐकून घ्या. त्यांच्या त्यांच्यात काय झालं आम्हाला काय माहित नाही, काय नाही. हा
आता हे सगळे एकत्र भगीरथ भालके आलेले आहेत, अनिल सावंत आलेले आहेत, Abhijeet Patil आहेत, Dilip Bapu Dhotre आहेत, काळे आहेत, ही सगळे एकत्रित आलेले आहेत.
हा त्यांचं त्यांच्या डोक्यात पडलं त्यांच्या ना, भगे बालके हातात पडलं, डोक्यात पडलाय, त्यामुळे विषयच राहत नाही ना.
बर, मग आता ही एकत्र राहिलेली एकत्र राहतील का परत अजून फुटाफुटीचं राजकारण होईल?
हा ती ती राजकारण ऐकून आपलं सांगू येत नाही का? राजकारण म्हणजे गचकरण नाही का काय मला ऐकून घ्या.
बर, ताई तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे राज आता हे विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू, विकास पंढरपूर झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हा हा
नाही झाला,
बर, कसा व्हायला पाहिजे विकास?
चांगला झाला पाहिजे ना.
बर,
खड्ड्याचं पा खड्ड्यात पाणी साचतं, आम्हाला लय ताप होतो. कोण काय लक्ष देत नाही. आणि कधी कधी तर लाईट पण नसते, आठ आठ दिवस लाईट नसते इथं. आम्ही सारखं सांगतो पावतीवाल्याला की इथं लाईट लावून द्या, आमची आपदा होती इथं रस्त्यावर. हे
नगरपालिकेच्या निवडणुका सध्या चालू आहेत, काय वाटतं निवडणुकामध्ये काय होईल, म्हणजे बदल व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
बदल व्हायला पाहिजे, सगळ्या गोष्टीचा बदल झाला पाहिजे.
यांच्या समस्या अशा आहेत की लाईटचा समस्या आहे, हे जे बसलेले शेतकरी आहेत माळ विकतात वगैरे, तर पाऊस आल्यानंतर प्रॉब्लेम येतो.
भारत पालकांनी जसं काम केलं तसं पहिल्यापासून काम करावं इथं. नानानं काम केलं तसं ऐकून घ्या. त्याचं आमच्या गल्लीत पाणी शिरत ना, तसं नाना ऐकून घ्या. असं पॅन्ट असं वर करून केलं इथं नाना येतं ऐकून घ्या सर, काय नाही. आमचे मालक ऐकून घ्या, मला माहिती आहे. भैया मालक आमचे मालक आहेत ऐकून घ्या. त्यांच्या आम्ही आतापर्यंत कधी मोहर गेलो नाही, काय नाही. भैया मालक आमचे ऐकून गुरु आहेत ऐकून घ्या, ते ते चेले आहे ते जे मला सांगते ते आम्ही तीच काम करणार करणार ऐकून घ्या. मग कोणी ऐकून कोणी सकते ते कापलं काय नाही. हा आम्ही आणखी आतापर्यंत भैया मालकाच्या मोहर कधी गेलो नाही, काय नाही. तुम्हाला क्लिअर बोल.
तर लोकांचं असं मत आहे की धडाडीचा काम करणारा माणूस पाहिजे, उमेदवार असा पाहिजे की त्यांनी स्वतः लक्ष घातलं पाहिजे, उमेदवार भारत नाना भालकेसारखा पाहिजे, काही जणांचं मत असं आहे. परंतु या पंढरपूरमधल्या जे काही समस्या आहे त्या समस्येचं निराकरण झालं पाहिजे, या विकासाच्या मुद्द्यावर लढाई होणार आहेत वगैरे अशा पद्धतीनं.
घरोघरी पाणी असतंय म्हणलं. हा त्या टायमाला ऐकून भारत बघा आम्हाला आलता ऐकून घ्या. हा हा आम्हाला ऐकून घ्या. ज्या टायमाला पाणी म्हणजे एवढं कमरेवर पाणी होतं ऐकून घ्या, त्या टायमाला बघा आलता. आता मध्ये ऐकून पाणी शिरलं होतं गल्लीत आमच्या, तर मालक आलतं ऐकून, मालक ऐकून त्या गुजरा मराठवाड्याचं काम केलं ऐकून, करून घेतलं केलं ऐकून, आमच्या गल्लीत का शिरलं त्यांनी शिरलं नाही. हा
तर स्थानिकांचं असं मत आहे की तुम्ही अ, सर्वांचं बाकीच्यांचं काम करता पण गोरगरिबाचं काम केलं जात नाही. जसे तसं जसं आहे तसं जे वार्ड आहे त्या वार्डामध्ये जो गोरगरीब जनता राहते त्यांचे खड्डे कुड्डे तसेच आहे, गटारी तुंबलेले असतात, तर ते अजूनपर्यंत त्याचा विकास झालेला नाही. आणि पंढरपूरची जर समस्या बघितली तर रस्ता, धूळ आणि लाईटच्या ह्याच्यावरती जा- जास्त प्रमाणामध्ये लोकांच्या म्हणण्यातून येतं की ह्याचा विकास झालेला नाही आहे. त्याच्यामुळं कुठेतरी परिचारकांना फटका बसणार का आणि कुठेतरी ह्या जे काही समस्या आहे याचा फायदा कुठेतरी या अ, दुसऱ्या बाजूच्या नेते मंडळीला होणार का, हे पण अ, बघण्याची अ, महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपण थांबतोय, परंतु हे जे काही अपडेट आहे ते आपण अपडेट देणारच आहोत. या ठिकाणी थांबतोय. समाधानसह प्रतिमेसाठी धन्यवाद.